हॅलो फ्रेंड, हाय. आजची रेसिपी आहे पालकचं बेसन. पालकचं बेसन मी बनवणार आहे, सोपी आणि मस्त. आजचा सोमवार आहे. सोमवार असल्यामुळे मी लसूण आणि कांदा खात नसते, उपासाला मी हे सेवन करत नसते, त्यामुळे आज मी जिऱ्याचं पालकचं बेसन बनवणार आहे. हे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे तीन चार, याचा पेस्ट बनवणार आहे. आणि एवढी पालक घेतली, एक टमाटर टमाटर घेतलेला आहे. आता याला कापून घेत आहे. हे बघा, अशी बारीक बारीक पालक कापून घ्यायची, म्हणजे तुम्हाला कळेल. कापून झालेली आहे, कापून घेणार आहे. बघा, छोटं छोटं बारीक बारीक पा टमाटर कापून घेतलेला आहे. पॅन गरम झालेला आहे. आता बघा, यामध्ये तेल घातलेलं आहे. बघा, तेल गरम झालं का बघायचं. त्यामध्ये मी एक चम्मच जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडीत मस्त फुललेलं आहे. त्यामध्ये मिरचीचा पेस्ट घातला, मस्त त्याला असं परतून घेत आहे. एक चम्मच हिंग घातला, छोटा चम्मच. त्याला मस्त असं परतून घेत आहे. टमाटर नरम होईपर्यंत याला परतून घेते. टमाटर नरम झालेला आहे. हे पालक कापलेली होती ती घातली. पालकला मस्त असं परतून घेत आहे. तिला मस्त नरम होऊ द्यायची, असं परतत राहायचं. हे बघा, अशी मस्त नरम होऊ द्यायची. जे देठ असते हे त्याला थोडं कवर करून ठेवते मी एक दोन मिनिट दोन मिनटं दोन मिनटं झालेले आहे. बघा किती मस्त भाजी झालेली आहे. यामध्ये हळद आणि मीठ घालते चवीनुसार. एक चम्मच मीठ घातलेला आहे मी चवीनुसार, आहे भाजीच्या नुसार. एक अर्धा चम्मच हळदी घातलेली आहे, हळद. थोडं लाल मिरची पावडर घालत आहे. करून घेत आहे. छान पालक टमाटर झालेला आहे. एवढं पाणी घालत आहे.
कोथिंबीर वरतूनच घालणार. अर्धा गिलास पाणी घातलेलं आहे, त्याला थोडं कवर करते, मिनटं ठेवते. वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चम्मच बेसन घातलेलं आहे. त्याला मस्त असं घोलून घेत आहे. घोलून झालेलं आहे, कवर काढत आहे. झाली मस्त भाजी शिजून. भाजी शिजलेली आहे. यामध्ये जो हे बेसन घोललेलं आहे ते घालत आहे. बघा किती मस्त छान बेसन, झटपट भाजी आणि एक एक वेगळी वेगळी, रोज रोज तेच तेच भाजी खाल्ल्यापेक्षा वेगळी वेगळी करून खायची. पालकचे खूप पदार्थमध्ये भाजी बनते पालक भाजी. बेसन घातलेलं आहे. बेसन शिजायसाठी दोन मिनटं ठेवते आहे. मस्त भाजी होणार आता. झालेले आहे, बेसन झालेलं आहे, भाजी रेडी आहे. पॉटमध्ये काढून घेते आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर घालत आहे. याला मस्त असं परतून घेते आहे मी भाजी. बघा पालकचं बेसन रेडी आहे. टेस्ट मस्त झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.